नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते SandhyaPrakash Kitchenमध्ये. अम, आज आपण एक घोटाळा घालूया, पण आपल्या कामामध्ये नाही, आपण Recipe बनवूया अंडा घोटाळ्याची. आणि आपण या चॅनलवरती प्रत्येक वेळी प्रयास करतो की पटकन होणाऱ्या रेसिपीज हव्या, कारण मी पण एक वर्किंग वुमन आहे आणि आपल्यासारखे असे खूप खूप बायका आहेत ज्यांना टाईम कमी मिळतो. सो आपण पटापट Recipe ज्या होतात त्या दाखवतोय, त्यातलीच ही एक Recipe आहे. आणि आम्हाला व्हॉट्सॲपवरती किंवा असे पर्सनली भेटून पण खूप चांगले फीडबॅक्स येतात आहेत, पण ते प्लीज फीडबॅक यूट्यूबवरती पण येऊ दे. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला कामाला लागूया, आपली Recipe बनवूया. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित. इथे अंडा घोटाळ्यासाठी मी पाच अंडी घेतली आहेत. आता ह्यांना आपण उकडूया आधी आणि टाकते आणि उकडत ठेवते. अंडी उकडतायत तोपर्यंत आपण आपली मेन Recipeला सुरुवात करूया. बटर टाकते मी थोडंसं, आणि बटर पटकन जळू नये म्हणून मी थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे, एकदम हलकंसं. आणि बट-, बटर वितळू देऊया सध्या जरा. बटर वितळलंय, त्याच्यामध्ये मी कांदे टाकते. आता मी इथे एक दोन मोठे कांदे घेतलेत आणि कांदे नॉर्मली भाजले की थोडे आळतात म्हणून मी थोडा जास्त कांदा घेतलाय. आणि चांगला फ्राय करून घेऊया. इथे कांदा छान आटलाय आपला, चांगला भाजला गेलाय. त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकते, आपण चांगली भाजून घेऊया आपण. त्याचा जो कच्चा वास आहे तो पूर्ण निघून गेला पाहिजे. आलं लसूण पण नीट भाजले गेले. त्याच्यामध्ये मी आता एक टोमॅटो टाकते, आपण छान भाजून घेऊया. टोमॅटो नीट भाजून घेऊया आपण. टोमॅटो मऊ झाले की आपण ह्याच्यामध्ये आपले मसाले टाकूया. टोमॅटो पण मस्त मऊ झालेत, नीट भाजले गेलेत. आता आपण मसाले टाकूया याच्यामध्ये. हळद, आपला मालवणी मसाला, हा मी थोडा जास्त टाकते, कारण जेव्हा थोडं नॉनव्हेज किंवा अंडा असतं तेव्हा थोडं तिखट चांगलं वाटतं. आणि थोडासा किचन किंग मसाला टाकते. त्याला छान मिक्स करून घेऊया. ते मसाला पण मस्त भाजला गेला आपला. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि ह्याला शिजत ठेवूया. मी आता गॅस फास्ट ठेवलाय, म्हणजे पाणी आपलं पटकन उकळेल आणि मसाला पण पटकन शिजेल. त्याला छान अशी उकळी येऊ दे. आपला टोमॅटो कांदा जे आहे ते प्रॉपर नीट शिजू दे, म्हणजे आपल्याला ह्याला पुढे जाऊन मॅश करायचं आहे, एकदम मसाला झाला पाहिजे. सो ह्याला थोडा वेळ शिजत ठेवूया आपण, झाकूया. इथे मसाला मस्त शिजलाय आपला. आता या स्टेजला काही जण काय करतात की ह्याला प्रॉपर स्मॅश करतात. आता आपण ह्याला छानपैकी शिजवलं एक पाच पाच सहा मिनिटं, तर त्याला जास्त स्मॅश करायची गरज नाहीये. मसाला आपला पण आपला झालाय. फक्त मी चमच्यानेच फक्त थोडंसं त्याला दाबून घेते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा मसाला नीट शिजला नाहीये किंवा अजून शिजायची गरज आहे, तर तुम्ही त्याला थोडा वेळ ठेवा, म्हणजे स्मॅश करायची गरज नाही लागत. किंवा तुम्ही नॉर्मली जे पावभाजीचं आपलं स्मॅशर असतं, पोटॅटो स्मॅशर असतं, तुम्ही स्मॅश करून घेऊ शकता. इथे मसाल्यातलं आपलं बऱ्यापैकी पाणी कमी झालंय, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते, थोडीशी ग्रेव्ही राहील ती. गॅस माझा मीडियम फास्ट आहे, मी अजिबात जास्त फास्ट नाही ठेवलाय. आणि आता आपलं मेन काम, मसाला छान उकळतोय, आपण त्याच्यामध्ये अंडी आहे ती किसून टाकणार आहे. अंडी आपली किसून झाली, जे पिवळं यॉक बल्क जे आपण म्हणतो ते पडलं होतं, ते आपण चमच्याने असं स्मॅश करून घेऊया आणि मिक्स करून घेऊ छान. इथे आपण ह्याला एक छान वाफ काढली आहे. थोडंसं आपल्याला ग्रेव्ही हवं होतं म्हणून मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये, एकदमच सुकं झालेलं. आणि आता आपण काय करूया की मीठ टाकूया मस्तपैकी आणि कोथिंबीर मिक्स करूया. एक आपली वाफ येते अंडा घोटाळ्याला, तोपर्यंत आपण एक छान असं पटकन हाफ फ्राय बनवून घेऊया.
वरती थोडंसं मीठ टाकूया आणि थोडासा मसाला टाकूया फक्त नावापुरता. इथे मस्तपैकी अंडा घोटाळा रेडी आहे. गॅस बंद केलाय मी. वास पण खूप मस्त येतोय. अंडा घोटाळा रेडी आहे. आता याला आपण छान असं प्लेट करूया, जे म्हणतो ना प्लेटिंग, तसं. आणि इथे आपला अंडा घोटाळा रेडी आहे. मी याच्याबरोबर दोन मस्त बटरमध्ये भाजलेले पाव ठेवलेत आणि वरती छान असा हाफ फ्राय आहे. डिश नक्की ट्राय करून कळवा कशी वाटली. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.